yawal तालुक्यातील kingaon येथे छत्रपती शिवाजी महाराज यांचा पूर्णाकृती अश्वारूढ पुतळा उभारण्यात येत आहे. तेव्हा याकरिता गावात शेगाव येथून भव्य पुतळा दाखल झाला असून नागरिकांनी मिरवणूक काढत पुतळ्याचे भव्य असे स्वागत केले.
अपने yawal में लग चुकी है दिवाली के लिए मल्टी ब्रांड फैशन की अब तक की सबसे बड़ी सेल, जो लगी है सुमय मंगल कार्यालय टी पॉइंट के पास नगर पालिका कॉम्प्लेक्स के पीछे yawal में। यहाँ पर कपड़े मिलेंगे आपको मात्र 100 रुपए से शुरू। 3 शर्ट मिलेंगे आपको 500 रुपए में, 3 कुर्ती मिलेगी आपको 500 रुपए में, 3 टॉप्स मिलेंगे आपको 500 रुपए में, 3 टी शर्ट मिलेंगे आपको 750 रुपए में। यहाँ आपको shirt, T shirt, jeans, trouser, lower, tops, kurti, palazzo, leggings और भी बहुत कुछ मिलेगा। यहाँ पर आपको कपड़ों पर 80% ऑफ मिलेगा। ये सेल लगी है 6 octomber से 12 octomber तक के लिए। ये सेल पूरी ही कैश में रहने वाली है, तो जल्दी आए सुमय मंगल कार्यालय टी पॉइंट के पास नगर पालिका कॉम्प्लेक्स के पीछे yawal में, और ये वीडियो अपने सभी दोस्तों को शेयर करें।
kingaon तालुका yawal येथे छत्रपती शिवाजी महाराजांचा पूर्णाकृती अश्वारूढ पुतळा उभारणीचे काम सुरू आहे. याकरिता kingaon बुद्रुक ग्रामपंचायतच्या वतीने जागा देण्यात आली आहे व काम जलद गतीने सुरू आहे. श्रीमंत योगी छत्रपती शिवाजी महाराज कृती समिती व सरपंच, उपसरपंच तसेच ग्रामपंचायत सदस्य kingaon बुद्रुक यांच्या वतीने व त्यांच्या पुढाकाराने सदर पुतळा उभारणीचे कार्य सुरू आहे. तर यासाठीचा पुतळा शेगाव येथून तयार करण्यात आला व तो पुतळा गावात दाखल झाला. छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा रथात ठेवून गावात येताच जय जयकारांनी वातावरण दुमदुमून गेले. छत्रपती शिवाजी महाराज की जय, राजे अमर रहे अशा घोषणा आणि ढोल ताशांच्या गजरात गावातून भव्य अशी मिरवणूक काढण्यात आली. दरम्यान गावात ठिकठिकाणी सुहासिनींनी छत्रपती शिवरायांची आरती देखील केली व त्यांना ओवाळण्यात आले. संपूर्ण गावातून भव्य शोभायात्रा काढण्यात आली. लवकरच या पुतळ्याचे लोकार्पण केले जाणार आहे. दरम्यान या संपूर्ण कार्यक्रमाकरिता माजी आमदार रमेशदादा चौधरी, पंचायत समितीचे माजी उपसभापती उमाकांत रामराव पाटील, माजी सरपंच मिलिंद प्रभाकर चौधरी, माजी पंचायत समितीचे सदस्य प्रशांत भगवान पाटील, कडू सुका सुरवाडे, मनीष विजय पाटील, शेख कामिल शेख दाऊद, राहुल कडू पाटील, पंकज सुधाकर हिवराळे, समीर गुलशेर तळवी, संभाजी लक्ष्मण पालवे, राजू गोविंदा साळुंके, मोहन रमेश पाटील, उखा रामलाल जाधव, संदीप प्रकाश सोनार, शशिकांत विनायक पाटील, जितेंद्र पांडुरंग महाजन, दीपक भिकन सावदेकर, राजेंद्र भिकाजी न्हावी, रोहित भिवसन पाटील, मिलिंद जनार्दन कोळी, प्रज्वल गोपाळ बारी व समाधान अरुण पाटील आदींच्या वतीने परिश्रम घेतले जात आहे. लवकरच kingaon गावात छत्रपती शिवरायांचा पूर्णाकृती अश्वारूढ पुतळ्याचे लोकार्पण केले जाणार आहे. yawal शहरात प्रथमच डॉक्टर स्वप्नील डी खैरनार यांचे मॉडर्न होमिओपॅथिक क्लिनिक सुरू झालेले आहे. डॉक्टर खैरनार यांना होमिओपॅथीमध्ये 10 वर्षाचा दीर्घ अनुभव आहे. त्यांनी होमिओपॅथीने हजारो रुग्ण बरे केलेले आहेत.
होमिओपॅथीमध्ये पेशंटला आजाराविषयी काय वाटते, पेशंटची भीती, चिंता, त्याला असणारा त्रास व त्या त्रासामुळे त्याच्या दैनंदिनी जीवनामध्ये येणाऱ्या अडचणी त्या समजून घेऊन योग्य उपचार ते करतात. डॉक्टर खैरनार यांना धुळे येथे एका नामांकित हॉस्पिटलमध्ये त्वचा रोगाविषयी देखील 10 वर्षाचा दीर्घ अनुभव आहे. होमिओपॅथीचा कुणालाच साईड इफेक्ट होत नसल्यामुळे व होमिओपॅथीने कुठलाही आजार मुळासकट बरा होत असल्याने जग होमिओपॅथीच्या दिशेने वाटचाल करत आहे. आजच्या काळाची आणि येणाऱ्या काळाची गरज ओळखून yawal शहरातील कृषी उत्पन्न बाजार समितीच्या व्यापारी संकुलात वरील मजल्यावर मॉडर्न होमिओपॅथिक क्लिनिक सुरू झाले आहे. तेव्हा या ठिकाणी अपॉइंटमेंट घेण्याची वेळ दररोज सकाळी 8 ते 12 आहे. तेव्हा एक वेळ अवश्य भेट द्या मॉडर्न होमिओपॅथिक क्लिनिकला आणि आपला आजार मुळासकट संपवून टाका.
बडी दवीने सगळी राम बराबर बराबर आमच्या तीन गावे आहे. बराबर हा जावा मग बराबर. नाही तुम्ही एमपी
आणि ते बोलून काय उपयोग आहे?
म्हणून.
ते काहीतरी आजूबाजू नाही येत नाही.
जागा उंच नाही ती. गाव मा चढून पडून काढतील ते आधी.
नाही
नाही
हा म्हणा, ते कॅरी.
नाही.
शांततेनं बघायचं.
yawal शहरातील यश एजन्सी डिजिटल कॉम्प्युटरमध्ये 1 सप्टेंबर 2025 ते 14 नोव्हेंबर 2025 दरम्यान बंफर लकी ड्रॉ ऑफर सुरू झाली आहे. या फेस्टिवलमध्ये 5000 वरील वस्तू खरेदी केल्यानंतर ग्राहकांना लकी ड्रॉमध्ये सहभागी होता येणार आहे. लकी ड्रॉ सोडत 14 नोव्हेंबर रोजी होणार आहे. तर या लकी ड्रॉमध्ये विविध प्रकारची 14 बक्षिसे आहेत. यामध्ये LED Google TV, double door refrigerator, LED smart 32 इंची TV, sofa set, washing machine, water purifier, box चक्की, cycle, Nokia Android mobile, fibre cooler, mixer, table fan, induction cooker आणि डिनर सेट असे बक्षीस आहेत. तेव्हा यंदाच्या फेस्टिवलमध्ये खरेदी करताना खरेदीसोबत लकी ड्रॉ देखील आपल्याला जिंकण्याची संधी आहे. तेव्हा त्वरा करा, आजच भेट द्या यश एजन्सी डिजिटल कॉम्प्युटर, yawal.